इकडे येतो, थोडं इकडे येतो. आणि हे सगळ्यात मोठं लय मोठे पैलवान आहेत बरं का, त्यासाठी तर हे व्हिडिओ बनवतोय हा. तर येतात आता कुठेतरी चाललेत, एवढे लायकीचे नाही आम्ही. नाही पण पाहुणचार करायचं काय नव्हतं, आलो हीच लय मोठी गोष्ट आहे तुमच्या घरी. नमस्कार मित्रांनो, आज आपण कीर्तन शूटला चाललोय. संभाजी महाराज पवार यांचं कीर्तन शूट आहे. कीर्तन कसं शूट होतंय, जाताना काय होतंय आपल्या बरोबर, चला जाऊया. तत्पूर्वी ना रात्री पेट्रोल संपलं होतं, गाडी तिकडंच लावली. आधी पेट्रोल वगैरे आणायचे आणि मग तर चला जाऊ आपण. तुम्हाला पाण्याचा आवाज भरपूर येत असेल, कारण मी आता उभा आहे भीमा नदीच्या एकदम मध्यभागी. तर तुम्हाला दाखवतो नजारा कसा आहे. असलं जबरदस्त पाणी वाटतंय, बघा कसं काय वाटतंय. अख्खा दाखवतोय तुम्हाला, इतकं मस्त वाटतंय ना. हा हा हा, काय वातावरण वाटतंय राव. असं वाटतं दोन तास भर इथंच थांबावं, पण आपल्याला शूटला जायचंय. कसं वाटतंय इकडचं पाणीच पाणी, जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी. या पुलावरनं मजा येते बघायला. काही इथं जे आणि इथं पक्षी बसलेत, तुम्हाला ह्याच्यात दिसत असेल पक्षी बरं का, पण माझ्या डोळ्याने आता कॅमेऱ्यात एवढं खास दिसत नसेल, पण डोळ्यांनी इतकं भारी वाटतंय ना ते बघायला, खूप सुंदर वाटतंय. इकडे झूम करून दाखवतो थोडं. काय जबरदस्त वातावरण आहे. पण आता आपल्याला शूटला जायचं, नाही तर आपण थांबलो असतो बरंच. शूटला जायचं असल्यामुळं चला शूटला जायचं आपल्याला. ओके,
कधी कुणा डोळ्यातल पाणी. म्हणून आई वडिलांची सेवा करा. आणि झालंय माझं कीर्तन. दोन चरणाचा विस्तृत भाव आपण पाहिला. आता पावसानं परत हजेरी लावली आणि परत सगळे माझ्यावर नाराज होण्याच्या आत आपण या ठिकाणी.
इकडे येतो, थोडं इकडे येतो. काय झालं की आल्यानंतर महाराजांच्या इथं आल्यावर महाराज म्हणले तुम्ही विन बिन करून आलाय आणि की आपण चाललो कीर्तनाला, तुम्ही एक काम करा माझं झुब्बा घाला. त्याच्यामुळं झुब्बा घातलाय ना आपण आलोय. आणि हे सगळ्यात मोठं लय मोठे पैलवान आहेत बरं का, त्यासाठी तर हे व्हिडिओ बनवतोय हा. तर येतात आता कुठेतरी चाललेत, पण येतात तोपर्यंत आपण घरात येतो. तर हा हा तोपर्यंत आहे, तोपर्यंत आणि लय मोठे पैलवान आहेत, त्यामुळंच हा खरा तर व्हिडिओ घेतलाय मी. आणि महाराजांबरोबर व्हिडिओ घेऊ आणि आतलं बघू आपण आता काय चाललंय.
वैष्णवी अजून ग्लास भरून आणा.
तर असं घर आहे.
बसा महाराज बसा. वैष्णवी ग्लास भरून आण एकदा.
हा,
आमिर भाई पवारांचं हे वैभव आहे.
आणि पवार महाराज आता गाडीत बोलणं नाही झाले, आता जाताना बोलू आता. आणि हे ह्यांचे पाहुणे आणि हे आपले पैलवानांचे वडील आहेत. बोलू आपण त्यांच्याशी. पहिल्यांदा आधी त्यांच्या घरातलं थोडं शूट दाखवतो.
तोंडात पाक नाही आता सर.
हे पैलवान आहेत बघा, इथं फोटो लावला आहे त्यांचा.
पहिलवान विजय
आणि कधी कधी असं नशीब असतं आपलं, चांगल्या माणसांची भेटण्याचा योग येतो. बघा कसे यांचे पदक, गदा.
इकडं इकडं नाही का?
आणि ही भैरवनाथ केसरी स्मरण कोणाच्या स्मरण होते दोन हजार पंचवीसचेच आहे, म्हणजे जास्त दिवस झालेले नाहीत. आणि हे दोन हजार चोवीसची गदा आहे. आत्ता जे बाहेर गेले तुम्ही बघितलं त्यांची गदा आहे. बघू आता त्यांच्याशी बोलू आपण. हा सन्मानपत्र.
सगळं गेलं पाहिजे युट्यूबला.
हा
आमच्या पवार घराण्याचं भूषण आणि माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे चुलते मेजर साहेब आणि आमचे छोटे बंधू महाराष्ट्रातील एक नामांकित पहिलवान विजयराव पवार यांच्या आपण या ठिकाणी निवासस्थानी आलेलो आहोत आणि त्यांची आपण आत्ताच भेट घेतलेली आहे आणि तुमच्या समोरच आहे एवढ्या मोठ्या ट्रॉफ्या त्यांनी घेतलेल्या आहेत ट्रॉफ्या.
ठीक आहे. हम्म.
आणि ह्या सगळं जे मिळवलं आहे ते सगळं कष्टातून मिळवलेलं आहे. आणि याच्या जसं आमच्या वारकरी संप्रदायामध्ये जसं कष्टाला किंमत आहे, रियाजाला किंमत आहे, तसं यांच्या मेहनतीला किंमत आहे आणि त्या मेहनतीत ते परिपूर्ण उतरले आणि आज महाराष्ट्रामध्ये नामांकित पहिलवान म्हणून त्यांची गणती केली जाते.
ये नाही,
असे आमचे छोटे बंधू श्री विजयराव पवार. रामकृष्ण.
तुम्ही बोला दोन शब्द आता.
दोन
बोला बोला. महाराज महाराज आले तर आता.
काय बोलायचं ते सांगा तुम्ही.
या ठिकाणी आमचे बंधू महाराष्ट्रातील एक
या ठिकाणी आज आमच्या घरी आमचे मोठे बंधू सबप संभाजी महाराज पवार आणि दुसरे बंधू सतीश पवार व आमचे मावस भाऊ प्रम प्रमोद गायकवाड आणि तुम्ही आल्याबद्दल सर्वांचं सहर्ष असं स्वागत.
हां, उलट आमचंच नशीब तुमच्या घरी आले आम्ही आता, कारण बरंच कमी मिळतं ना असं भेटायला, म्हणजे
धन्यवाद. लय दिलदार ते गडी म्हणजे
हा कळते. एवढे लायकीचे नाही आम्ही.
इथं लायकी नाही माणसं.
नाही पण
मी कसं कपाळाला
भावी महाराष्ट्र केसरीत बरं काय.
हा.
त्यांना माझ्या म्हणजे माझ्या चॅनलकडून, माझ्या महाराजांकडून, सगळ्यांच्याकडून तुम्हाला म्हणजे शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
ते खेळायला गेले तर तुम्हाला एक कॅमेरा घेऊन तुम्हालाच न्यावं लागेल मला शूट करायला.
हा येईल ना, अवश्य येणार, अवश्य येणार.
या महाराज, ये ना, घ्या.
तर अशा प्रकारे आहे मृदुंगमणी. हे आमचे परममित्र.
डिंग्रज वाटेल.
हा, डिंगजवाडी.
अंदाज चुकतोय रे त्याचा, बाकी नाही काय.
कसं आहे माहिती आहे का, शिवले तुळापूरला पण आहे.
बांधायचा होता एवढं काय वारकरी भेटलं
कसं होतोय नाही ना, वारकरी फेटा नाही बसत, आपला फेटा नाही वारकरी कसं बसत.
ह्याच्यात नाही बसत का तो?
ते आमचं अन्न लय भारी बांधतात.
आपलं नाव नाववारी भेटा असतो
आता उलटा झाला परत, चला जाऊ दे, असं काय हा असू द्या,
उलटा झाला का? हा.
उलटा झाला.
नाही असं होतंय. ते फेटा लय भारी बांधतो मी, सुती आहे ना, आपल्या हाताची सवय आहे ना,
हा. महाराज या नाही.
दुसऱ्याचं कधी
देवांना बोलावलं आणि
आता नाही तर हा.
इकडून हे करा ना, म्हणजे हे थोडं इकडं हे करा ना महाराज, हे
काय झालं आता फेटाच बांधतानाच थोडंसं हे बांधलेलं आहे, थांब थोडं काढू का
काढा वाटलं परत.
काढा परत.
कसं आहे आपलं तर रेग्युलर भेटायची सवय असते ना,
हेच पण वर घ्या. बस, बरोबर होता.
फेटाच.
सुत सुती भेटायची.
नाही परत.
नंतर असणार.
पांगून टाका ना, पांगून टाका. किती असेल, किती किती असेल चालेल.
सगळे का ते
सुद्धा पण.
तर आमचा पाहुणचार केल्याबद्दल <laughs> धन्यवाद. पाहुणचार करायचं काय नव्हतं, आलो हीच लय मोठी गोष्ट आहे तुमच्या घरी. तुम्ही भेटला हे सगळ्यात महत्त्वाचे. तुम्ही एकतर लांब असताय, पण तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा बरं का आमच्या सगळ्यांकडून, वारकरी संप्रदायाकडून आणि आमचे सगळे सहकारी <laughs> महाराज.
आणि आमची पुढची दोन आले दोन कार्यक्रम
तर चला, चांगली ट्रिक झाली आपली.
मला चेष्टा करा.
तुम्ही काय?